नमस्कार मी राहुल कुलकर्णी एन डी टी व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे पुण्यातली वाहतूक समस्या हा आता मूलभूत प्रश्न बनलेला आहे गेल्याच आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्यासमोर मुंबईत मंत्रालयामध्ये पुण्यात वाहतूक समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं काय काय करता येईल याचं एक प्रेझेंटेशन झालं पुणे पोलिसांनी पण इथल्या सगळ्या राजकीय मंडळींना बोलावलं आणि ते काय काय उपाययोजना करतायत त्याबद्दलचं एक प्रेझेंटेशन केलं पण आता ह्या प्रेझेंटेशनच्याही पुढे सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत इथे साधारणपणे आठ एक लाख आय टी कर्मचारी जे आता आय कनेक्ट नावाच्या आय टी कंपनीतच आहे मी अशी ही मंडळी काम करतात आणि ह्या मंडळींच्या आणि तत्सम पुणेकरांच्या आयुष्यामध्ये तीन चार पातळीवरती ह्या वाहतूक समस्येचे प्रश्न परिणाम करत असतील एकतर ऑब्वियसली वैयक्तिक पातळीवरती कारण तुम्हाला तास दीड तास एखाद्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणाकडं जाण्यासाठी लाग लागत असतील तर तुमची क्रिएटिव्हिटी काय राहणार रह। किंवा तुम्ही जिथे जाऊन काम करत आहात तिथे जाऊन काम करण्याचा उत्साह कसा राहणार आणि मधल्या काळामध्ये पुण्यातल्या बऱ्याच आय टी कंपन्या ह्या पुण्याच्या बाहेर गेल्या अशा पद्धतीचं जे चित्र महाराष्ट्राने बघितलं सो दोन तीन पातळी होती एक वैयक्तिक पातळीवरती कंपनीच्या पातळीवरती आणि पुण्याची प्रतिमा म्हणून त्या पातळीवरती सो देशमुख साहेब तुमचा पूर्ण परिचय साधी हे बीडीचे आहेत नमस्कार माझं नाव मनोज देशमुख आय कनेक्ट सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून आय टी कंपनी चालवतो गेल्या नऊ दहा वर्षापासून कंपनी पातळीवरती या वाहतूक समस्येचा काय परिणाम होतो आम्ही तुलनात्मक छोटी कंपनी आहोत त्यामुळे कम्प्लीट वर्क फ्रॉम होम हे शक्य नाही आहे hmm. गोष्टी असतात प्रत्यक्षात काम करताना मुलांना शिकवणं आवश्यक असतं hmm. त्यामुळे प्रत्यक्ष उपस्थिती अत्यंत महत्वाचा क्रायटेरिया hmm. त्यामुळे इथं यावंच लागतं मुलांना मॅक्सिमम मुलं ही ग्रामीण भागातली आहेत माझ्याकडे बीड जिल्हा मराठवाडा विदर्भातली मुलं आहेत ती कर्वेनगर कोथूड शिवने इतक्या भागातून दुरून येतात टू व्हीलर्स येतात पावसाळ्यामध्ये येताना प्रचंड ट्रॅफिकचा त्रास आहे मिटिंगला यायची घाई असते ट्राफिकमध्ये अडकलेला असतो आणि आमच्याकडे ऑनलाईन काम चालत असल्यामुळे आम्ही युरोपातल्या कंपन्यांसोबत काम करत असल्यामुळे टीम्सवरती यायचं म्हणजे ऑनलाईन यावं लागतं तुमचा चेहरा दिसावा लागतो त्यामुळे ऑन द बाईक किंवा इन द कार शक्य नाही आहे काम कर मग कंपनी पातळी होती कधी गेल्या प्रोडक्टिव्हिटीवरती हा परिणाम होतो की मधल्या काळात ज्यावेळेस आम्हाला कंपल्सरी वर्क फ्रॉम होम द्यावं लागलं त्यावेळेस जे मेंटरिंग होतं मुलांचं ते होत नाही आणि मग प्रत्यक्ष शिकवायचं जर असेल तर तो अडिशनल वेळ लागतो इनफॉर्मली ज्यावेळेस सगळी लोक एकत्र असतात त्यावेळेस सहज काम होतं कारण सिनियरकडून कडून शिकवलं जातं माझ्याकडून शिकवलं जातं पण इथंच उपस्थिती नसेल किंवा वर्क फ्रॉम होम करायचं असेल तर प्रोडक्टिव्हिटी प्रचंड इम्पॅक्ट होते त्यामुळे कंपनीत उपस्थिती अत्यंत आवश्यक आणि ही वाहतुकीची समस्या किती गंभीर आहे आता uh, थोडं भाग स्पेसिफिक आहे आमचे दीपक सर म्हणून हे ऍडमिनिस्ट्रेशनचं सगळं पाहतात ते ज्या भागात राहतात तर एकदा सहा वाजता ते इथून गेले आणि त्याला म्हणलं रात्री आठला कॉल आहे त्याला पोहोचायला साडेआठ वाजले होते वापरे अडीच तास हा आणि जेव्हा की अंतर त्याचं काही किलोमीटर आहे सात ते आठ किलोमीटर अंतर मधल्या काळात मी एक ट्विट केला तर त्याच्यावर बऱ्याच पुणेकरांनी मला ट्रोल केलं सहा किलोमीटरचं अंतर दहा पॉईंट सव्वीस अशा कॅल्क्युलेशनने मी म्हटलं म्हणजे दहा मिनिट आणि सव्वीस सेकंद तर ते म्हणजे त्याला सुपर पॉवरच लागेल सगळी तेवढं नाही मी आता सांगतो मी कात्रजच्या एरियात राहतो ऑलमोस्ट इलेव्हन किलोमीटरचं डिस्टन्स इथून तुमच्या इथून इथून बरोबर तर मला सकाळी येताना जर मी एक दहा मिनटं उशीर झाला मी कॉमनली साडेआठ पाऊन मला लिखतो जर पाच मिनटं जरी उशीर झाला नवले ब्रिजच्या अलीकडे नवले ब्रिजच्या इथे जाम असतो पूर्ण वडगावचा ब्रिज जाम असतो तर मला येत येत इथे जवळजवळ पावणे दहा दहा होतात म्हणजे दहा किलोमीटरसाठी मला जवळजवळ एक तास लागतो सिमिलरली संध्याकाळी जाताना जर मी साडेचार पाचला इथलं निघलो तर मी अर्धा पाऊन तासात पोचायला आणि जर मी सहा वाजता इथनं निघलो तर जसं त्याने सांगितलं एके दिवस मी अक्षरशः सहा सव्वा निघलो आणि मी साडेआठ वाजता घरी पोहोचलो सेम डिस्टन्स मग घरचे काय म्हणाल तिकडेच राहतो नाही घरचे तेही वैतागलेत म्हणजे ही ही समस्या ही खूप दिवसापासून आहे आणि आता त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त होतो पावसामुळं ऑब्वियसली याचा इम्पॅक्ट सगळीकडे होतो काम करताना आता जर सपोज मला जर पाच वाजता काही काम सांगितलं तर मी सरळ सांगेल की नाही मला आता जमणार नाही ह्या ह्याच क्रिएटिव्ह गोष्टीबद्दल मी बोललो पण मग कौटुंबिक आयुष्यावर याचे कसे प्रत्येक खूप परिणाम होतात मी ऑब्विस्ली कंपनीमध्ये काही अवर स्पेसिफाईड थांबावं लागतं घरी जाताना उशीर होतो मुलांशी जास्त बोलता येत नाही बऱ्याच वेळेस असं होतं की मुलं झोपायच्या तयारीत असतात सकाळी लवकर कारण की लवकर निघावं लागतं नाही तर मी जॉबमध्ये अटकेत या गोष्टी क्रायटेरिया आहेत त्याच्यामध्ये त्याचा इम्पॅक्ट फॅमिलीकडे पण वाढतो ऑब्व्हियसली होणारच आहे लाइटर नोट तुमचे केस त्याच्यामुळे असं आहे की ही समस्या मुंबई स्पेसिफिक पण आहे पण मुंबईमध्ये काय की तिथली महापालिका तिथलं प्रशासन आणि विशेषतः पोलीस दल हे अधिक ऍक्टिव्हली काम करतं मी मुंबईत राहिलेलोय आहे नोएडामध्ये पण ती समस्या आहे पण मुलींना जरा जास्तच प्रश्न निर्माण होत असेल ना फेक नाही केलं ना ते मागास ग्रीन वगैरे लावलं साहेबांना सांगितलं मी पण मीटिंगमध्येच आहे पण थोडंसं नाही ऍक्च्युली खूप जास्ती पाऊस होता तेव्हा वर्क फ्रॉम होम जेव्हा दिलं होतं तेव्हा घरनं काम करताना लाईट खूप जास्ती मी ज्या भागात राहते तिथे फ्लक्च्युएट होत होती त्याच्यामुळे रेंजचा इशू आणि कधी कधी ऑफिसमध्ये पण तो प्रॉब्लेम येतो सो कंटिन्युटी डिस्टर्ब होते कामाची आणि अडचण का नाही सगळं व्यवस्थित नाही मला घरी जाताना दोन सिग्नल असे लागतात की जिकडे मला दोन वेळात सेम सिग्नल दोन वेळा लागतो कुठले दोन सिग्नल एरंडवाण्याचा एक सिग्नल आहे आणि करिश्माच्या इथला एक सिग्नल आहे मग काय त्यामुळे इरिटेट होतं तिकडे थांबायला लागतं आणि जेव्हा पाऊस पडत असेल तेव्हा तेव्हा जास्तीच इरिटेट होतं right. पण आपल्याला असं की ऑफिसची जबाबदारी आहे पण घर पण सांभाळायला लागतं की नाही म्हटलं तरी ती जबाबदारी बरोबर आहे hmm. मी शनिवारपेठेत राहते सो hmm. मला येताना सकाळी आमचा आमच्या ऑफिसची वेळ ही सकाळी दहा आणि संध्याकाळी सात hmm. दोन्ही ट्रॅफिकचे टायमिंग आहेत सो मला येताना जरी मेन रोडनी आले तरी पौड रोडला प्रचंड ट्रॅफिक असतं तुम्ही लवकर निघा किंवा थोडं उशिरा निघा नऊ ते अकरा तुम्ही मागे पुणे मग मला सांगा <laughs> हे आता तुमचं जे काही वय असेल हे हळूहळू कसं बदलत गेलं मला तरी असं वाटतं की पोस्ट कोविड ट्राफिकचं प्रमाण जरा जास्त वाढलेलं आहे कारण की कोविडच्या काळात जसं सर मिळाले तसं मॅक्झिमम लोकांनी रिमोटली काम केलं आणि गेल्या काही महिन्यात आणि या पावसाळ्यात जास्ती लोकांनी वर्क फ्रॉम ऑफिस स्टार्ट आहे आणि पावसामुळे रस्त्यांची जी अवस्था आहे त्यामुळे ट्राफिक जास्ती आहे शिवाय मी ज्या एरियात राहते शनिवारपेठ जर नदीचं पाणी सोडलं असेल तर सगळा ट्रॅफिकचा लोड हा मेन रोडवर येतो मोस्टली मेन कर्वे रोड पौट रोड याच्यावर येतो आणि आहे त्या ट्रॅफिकमध्ये अजून जास्ती भर पडते <laughs> जा, <ना? laughs> सो पावसाळ्यात हे जास्ती क्रिटिकल होऊन जात जाऊन पुन्हा बाकी स्वयंपाक वगैरे करावं की नाही मी अनमॅरिड आहे सो आता बाजार फारसे हे नाही पण तरी सुद्धा संध्याकाळचा घरी जायला दीड तास लागतो इथून याचा क्रिएटिव्ह कामावर काही परिणाम होतो मी क्रिएटिव्ह काम असतं की नाही आयटी मध्ये ना आमचे मीटिंग्स आणि कसं आहे आय टीमध्ये असल्यामुळे आमचे वेगवेगळ्या रिजन्सचे क्लायंट असतात सो जर यू के यू एस वगैरेचे क्लायंट असतील तर ते मेजरली आपल्या संध्याकाळी ऍक्टिव्ह असतात so, सो त्याच्यासाठी जास्त इम्पॅक्ट होतो कारण सकाळी जरी उशिरा झाल्या तरी संध्याकाळी जाताना तुमचं फ्रस्ट्रेशन सगळं ट्रॅफिकमध्येच निघतं right. जर तुमची लेट नाईट असेल hmm. तर सगळा मुड ऑफ झालेला असतो कारण hmm. की दीड तास फक्त ट्रॅफिकमध्येच जातो तुमचा right. या ताईनी जो संदर्भ दिला ना तो कोविड नंतरचा तर एकतर पुण्यात असं आहे की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हल्ली त्याचा फार बदल घडवण्याचा आणण्याचा प्रयत्न केला जातोय कोविडमध्ये झालं असं की कोविडमध्ये लोकांना वैयक्तिक वाहन वापरून ऑफिसकडे जाण्याची जी सवय लागली ती काही सवय सुटलेली नाही काल परवा जी आकडेवारी आली ती तब्बल चाळीस एक लाख वाहनं आहेत पुणे शहरामध्ये आणि आत्ता काल एक आणखी आकडेवारी इथल्या वाहतूक विभागानं दिली एक बहादर आहे पुण्यामध्ये की त्यांनी वाहतूक नियमाचं तब्बल दीडशे वेळेला नियमभंग केला दुसरा एक बहादर आहे त्यांनी एकशे तीस वेळेला केला आहे तिसरा एक भादर आहे की त्यांनी एकशे सोळा वेळेला ट्रॅफिक नियमांचा उल्लंघन केलं आहे प्रश्न फक्त माझा पोलिसांना की तुम्ही काय करत होता एवढ्या वेळेला तो वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन करत होता मी तेच दोघींना जे कॉमन प्रश्न विचारते सब अल्बेल मी नवले ब्रिजलाच राहते जसं दीपक सर बोलले तसं मीही मला नवरा निघावं लागतं तरच मी दहा पर्यंत एका तासात पोहोचू शकते माझं तर बाळ पण आहे घरी त्यामुळे मला घरी जाऊन पण सगळं स्वयंपाक वगैरे करावा लागतो मग ट्रॅफिक मध्ये सहा ला निघली तर बरोबर पोहोचते मी घरी खरं जर साडेसहा वाजले तर मला जायला साडेआठच होतात कंप्लीट पावसामुळे दोन खूप खूप लेट होतो कारण की सगळं मी सर बाईक वरून येतात मी तर रिक्षाने जाते रिक्षा भेटली तर ठिकाणी बस बसने गेली तर मग जास्तीच कधी कधी नऊ नऊ जात वाजतात मला जायला सकाळी मी नऊला ला निघते घरून म्हणजे जर नऊ वाजले चुकून जर लेट झाला साडे नऊ वाजले तर यायला साडे होतात हो ता, एक तास कम्प्लीट लागतो यायला एक तास जायला मात्र दोन तास जायला आता पावसामुळे जरा जास्त म्हणजे दोन तास लागतात नाही तर मग एक तास असतो पण हे इतकं ट्रॅफिक कंजेक्शन व्हायचं तुमचं स्वतःच अनुमान काय या कारणामुळे होतं बेशिस्त मंडळी किती वाहन किती मला वाटतं की मी आता बघते ना फोर व्हीलर वाले ना आता मी रोडला बघते ना मी मिस्टरांसोबत वगैरे जर आले ना तर गाडीमध्ये एकच माणूस बसलेला असतो खरं मोठी गाडी घेऊन असतो त्याने म्हणजे टू आणि ते रोडला जागा पण देत ना टू व्हीलर वाल्यांना जायला सगळे ब्लॉक रोड ब्लॉक करून ठेवतात आणि एक तर दोन लेन आहेत तिसरी लेन नाहीये आणि मध्ये कुठे टेम्पो वगैरे बंद असेल ट्रक बंद असेल तर झाली ती लेन पण बंद त्यामुळे असं आहे ना की आपल्याला असं कोणाला वाटत नाही पे <laughs> <laughs> ना की आपण थोडस ह्या सगळ्या कारणामुळं पुण्यापेक्षा बेंगलोर मी काय असं असं कोणाचा फील नाही ना पुण्यापेक्षा बेंगलोर किंवा आणखी कुठल्या शहरात ह्याच्यापेक्षा जास्त थोडी व्यवस्था पाहिजे बाकी पुण्यामध्येच फक्त थोडस बेशिस्त वाटते कारण लोक गाड्या पुणेकर बेशिस्त नाही तसं नाही म्हणता येणार पण ते व्यवस्थित म्हणजे गाड्या कुठूनही टाकतात वगैरे असं म्हणजे एक कॉमन कॉल घ्या असं आहे की पुणेकर बेशिस्त आहेत याचा म्हणण्याचा अर्थ सगळेच पुणेकर बेशिस्त आहेत असं नाही एक कॉलच घेऊ आपण पुण्यातले चार चाकी चालक बेशिस्त आहेत असं किती जणांना वाटत चार चाकी चालक बेशिस्त आहेत असं किती जणांना वाटतं नाही सगळे नियम पाळतात अहो मी प्रश्न काय विचारला आय आय टी आपली आय टी कंपनी मंडळी चार चाकी फोर व्हीलर चालक पुण्यातले रस्त्यावरती जे चालवतात ते बेशिस्त आहेत असं किती जणांना वाटतं आणि दुचाकी चालक आणि आपल्यापैकी सगळेजण टू व्हीलरवर कोण कोण येत नाही एक नाही मी हे मतदान पण का घेतलं की आज लोकसत्तात बातमी आली की आय टी कंपनीमध्ये काम करणारी मंडळीच बेसिस्त सगळीकडे ट्रॅफिक जाम करत हे खरंय का नाही हे खरं नाहीये हे खरं नाहीये कारण की लोक हे आता फोर व्हीलर वापरणं सोडलंय एवढ्या ट्रॅफिकला बघित कारण की फोर व्हीलर काढली जिथे तुम्हाला अर्धा तास लागणार तिथे एक ते, ते दीड तास लागणार ठीक आहे आणि जसं जसं तुम्ही पुढे जाल बानेरच्या पुढे जाल हायवेला इंजेवाडी जाल अजून वर्स कंडिशन आहे त्याच्यामुळे बरेचशा लोकांच्या टू व्हीलरवरती परत आलेत कारण की तिथं सोडून दिली बरेचशा लोकांनी सोडून दिली तिथनं कुठलं तरी गाडी तरी निघते म्हणजे माणूस पोहोचतो जरी फोर व्हीलर गाडली तर नाही पॉसिबल इवन इफ बेशिस्त म्हटलं तर तुम्ही म्हणाल तर बऱ्याच वेळेस असं होतं की अँब्युलन्सला सुद्धा जागा मिळत नाही अँब्युलन्स ऑल्सो स्टक म्हणजे त्या ट्रॅफिकमध्ये स्वतः बऱ्याच वेळेस अँब्युलन्स बाहेर काढतो मी टू व्हीलर जातो सरळ गाडी आडवी तिरपी करून कुठला तरी रस्ता काढून अँब्युलन्सला पुढे डायव्हर्ट करतो एक महत्त्वाचे नेत्या म्हणून मी सुप्रिया सुळे यांना हा प्रश्न विचारला तर त्या असं मला म्हणाल्या की पुण्यात ही परिस्थिती अशी आहे की पुण्याच्या एका भागातनं दुसऱ्या भागात जाण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळात तो कोणी मनुष्य मुंबईला पोचेल काय दिदी बरोबर पुणे बेशिस्त बेसिस तर नाही म्हणता येणार पण शिस्तीचं पालन किंवा ट्रॅफिक रुल्स वगैरे फॉलो okay. नाही करत एवढंच संभाजीनगर अच्छा तिथे काय होत नाही तिथे एवढी ट्रॅफिक नाही आहे आय थिंक तिथे जे आहे लोकसंख्या वगैरे ती मला वाटतं थोडी कमी असेल पुण्याच्या तुमच्या लक्षात येतो इथल्या मंडळींचा दिसत मी ते बघा असं आहे की आत्ताच मी आकडेवारी बघितली बावीस एक कोटीचा दंड वसूल करायचा राहिला आहे पोलिसांचा त्यामुळे बेशिस्त आहेतच अपवादात्मक असतील पण आहेत बेशिस्त पुण्यात आहेत की नाही पण बाहेरचे जे आले कदाचित म्हणजे हे कोणी पर्सनली नको घ्यायला पुणे करत नाही बाहेरचे <laughs> जेही आले कदाचित ग्रामीण भागातून आल्यामुळे त्यांना जास्त तेवढं नॉलेज नसल्यामुळे ट्रॅफिकचं okay. किंवा एवढी ट्रॅफिक त्यांनी अगोदर फेस नसते केलेली तर कडत न कडत कदाचित नियमांचं उल्लंघन होत असेल हा पण कदाचित हळूहळू होती राहील काय नियमांच उल्लंघन करताना दिसतात ट्रॅफिक मध्ये लोक हेल्मेट वगैरे ते आहेतच पण कधी कधी सिंगल ब्रेक करणं न कळत किंवा नको तिथे म्हणजे नऊ वाजेला जायचंय तू आठ वाजेला पोहोचणार आहे नऊ वाजेचा टाइम आहे तरी तू घाईने जातोय या प्रकारचे काही हेल्मेट नाही पण बिलकुल नाही मतलब अगर कहा से वैसे यूपी से हूँ पुणे तो तो ऐसा शहर है यहाँ पे कोई भी नई बात करने जाओ सबसे पहला रेजिस्टेंस यहीं से आता <laughs> है। आप इनको कहो भाई साहब आप हेलमेट पहन लो नहीं पहने यहाँ के जो सौ लोग हैं इनमें से नब्बे लोग कहेंगे कि हमें नहीं पहनना वही तो खुद ऑफिस वालों को अपने बोला हेलमेट पहन लो यहाँ पे भी नहीं पहनते ना अच्छी मतलब बात हुई तो आ, अपनी लाइफ की जरूरत है ना आप अगर देखो हेलमेट नहीं पहनते हाँ, और, नहीं है, ड्राइविंग तो कुछ सही से करते हैं है, तो तो पुणे या दिल्ली में फर्क नहीं बट मेजरली है की आप नोएडा से हो तो मतलब आप नोएडा में गए ही होंगे गए यही स्थिति मैं जब भी नोएडा जाता हूँ तो मेरे अपने ऑफिस में पहुँचने के लिए मुझे दो घंटे लगते हैं तो अब जैसे यहाँ पर आप वाकड़ की तरफ जाओगे आप तो वहां पर आपको जाम मिलता है बहुत तो वहाँ पर भी कुछ कुछ एरिया है जहां पर आपको बहुत ज्यादा ट्रैफिक जाम मिलेगा क्योंकि वहाँ पर कंस्ट्रक्शन अब जैसे वहाँ पर वाकड़ में मेट्रो लाइन बन रही है तो उस वजह से नीचे वाले जाने के लिए वहां ट्रैफिक लग जाता है तो दूसरा कारण आपने बोला इंफ्रास्ट्रक्चर जो प्रोजेक्ट चल रहे हैं उसकी वजह से ठीक जाम आपको मिल जाता है दूसरा फिर तो पानी की वजह से अभी जैसे बारिश हो रही तो उससे रोड वगैरह बहुत डैमेज हो जा रहा है बीच में तो रोड डैमेज हो रहा है उसकी वजह से ट्रैफिक हो जाता है क्योंकि लोग इधर से आ रहे हैं उधर से आ रहे हैं फिर बाइक वाले तो ईजी में रहते हैं ट्रैफिक जाम लगा हुआ है तो इधर से डाल दिया उधर से डाल दिए तो और

जादा बेटर लगा ये ये बात जो आहे ना इसको मेंटेन करना आहे नवी मुंबईतले गृहस्थ आहेत त्यांनी एक आठवडाभरापूर्वी पुण्यातल्या एका रस्त्यावरती प्रयोग केला एक मिनिट दहा एक मिनिट दहा सेकंदाचा तो व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ तो सोशल मीडियावरती पण उपलब्ध आहे किती लोक नियमाचं पालन करतात तर मला त्या व्हिडिओमध्ये दहा ते बारा असे दुचाकी चालक दिसले की जे उलट्या दिशेने येतात मला दिपक्रो तुम्हाला हे विचारायचं आहे की आपण हायली डेन्स व्हायलेट असणारं ब ठीक आहे व्हायलेट पण सगळ्यात जास्त ट्रॅफिक कंजेशन पुण्यातल्या कुठल्या कुठल्या भागात होतं तुम्हाला काही सोल्युशन दिसतं काय सोल्युशन एक आहे की जर प्रत्येकाने ट्रॅफिकचे रूल्स फॉलो केले ठीक आहे जसं तर थोडंफार कमी होऊ शकतं नंतर जेव्हा आपण कुठलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम करतो आहे तर त्याला पर्यायी रस्ते ठेवायला पाहिजेत नाहीतर तिथे ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी काहीतरी पाहिजे आहे आणि लोकांनी जसं मी म्हटलं की रूल्स फॉलो केले तर बेटर होईल बऱ्याच वेळेस असं असतं की जाणारी रस्त्याने जाणारी राईट हँड साईड लेफ्ट लेफ्ट हँड साईडने जाणारे वाहन असतात शंभर आणि येणारी असतात रॉंग साईड येणारे असतात पाचशे तर ऑब्वियसली कुठे कुठे जाम होणारच आहे हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ऑब्झर्व आणि जिथे कॉर्नर्स आहेत जिथे अंडरपास आहे तो ऑब्वियसली तिथे वॉटर लॉगिंग होते तिथला रस्ता एवढा खराब होतो की त्याला विचारता होईल नाही तिथं गाडी पण काढू शकतो कुठल्या कुठल्या भागात जास्त ट्रॅफिक सपोज जा। ट्रॅफिक सगळ्यात जास्त तुम्हाला जर पेठांमध्ये सापडेल म्हणजे लक्ष्मी रोड वगैरे आणि जे लॉगिंग म्हणजे जा ट्रॅफिक जाम जे जा होतं ट्रॅफिक जाम हे तुम्हाला थोडं या करिश्मा सोसायटी नंतर हायवेच्या एरियात किंवा जिथे आय टी पॉप्युलेशन जास्त जाते येते तिथे तुम्हाला जास्त सापडेल हे तिथे ट्रॅफिक जाम खूप जास्त होत राईट मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि व्ही आय पी मुमेंट जेव्हा होती तेव्हा वाहतूक कशी सुरळीत झाली याबद्दल बऱ्याच लोकांनी सोशल मीडियावरती आपली मतं व्यक्त केली मला प्रश्न असा पडला की हे ट्रॅफिक पोलीस करतात काय मला तरी असं वाटतं की ते लक्ष देत नसतील दुर्लक्ष करत असतील जर कधी कोणी रूल तोडत तरी असेल तरी ते दुर्लक्ष करत असतील ट्रॅफिक रस्त्यावरती ओके okay, ट्राफिक पोलीस असते नाही भरपूर ठिकाणी नसतात नसतात हा आणि जे असतात ते काय करतात जे जास्त करून लोकांना म्हणजे ज्यांच्याकडे लायसन्स नाही हेल्मेट नाही यांना पकडतात पण ट्रॅफिक रुल्सवर जिथं ट्रॅफिक जास्त आहे तिथं ते, ते कमी करायला पाहत नाही असं दिसतं असं असतं मी बानेरला राहतो सो मला हाय मी बानेरला राहतो सो मला हायवे हायवे सोडल्यानंतर सर्व्हिस रोड लागतो तर सर्व्हिस रोडला एवढा जाम असतो तर तिथं एकही पोलीस नसतो तर जे गाडीवाले असतात ते उतरून मग त्यांचा दहा वीस पंचवीस मिनटं जो असतो तो टाईम वेस्ट करून बाकीच्यांना गाडींना जाऊ जाऊ देतात सो पोलीस तर नसतातच तिथं तो आठवड्यातून मी एकदाच बघतो पोलीसला बाकीच्या वेळेस सगळे लोकच हँडल करतात मला फक्त दोनच प्रतिक्रिया आता शेवटच्या घेत लग्न झालेले ह्यापैकी दीपक साहेब सोडून दुसरं आणखी कोण आहे ओके फाईन आपला ह्या ट्रॅफिक कंजेशनमुळे वै वैवाहिक आयुष्यावरती काही परिणाम होतोय का जसं दीपक रावणी सांगितलं वैवाहिक नाही म्हणले तरी मला आयुष्यातले जो डिसिजन होता घर घेण्याचा तो, हो तो मी ट्रॅफिकमुळे अशा एरियात घेतलं जिथे मला कमी ट्रॅफिक लागेल पण अनफॉर्च्युनेटली तिथे रस्त्याचं काम सुरू झालं आणि मला ट्रॅफिक लागेल ओके कुठं घेणार होतं तर कुठं घेतलं आणि मला मला मेन पुण्यामध्ये आसपास घ्यायचं होतं बारजे कोचरूड इकडे पण या ट्रॅफिकमुळे मी भुगावला शिफ्ट व्हायचा प्रयत्न केला तीच परिस्थिती आणि मग तुमचा जो सहवास आहे दोघांचा तो तरी वेळ मिळतो त्यात मी कारच्या ऐवजी बाईकने निघून जसं दीपक सर म्हणाले की कार चालवणं सोडून दिले लवकर येण्यासाठी लवकर जाण्यासाठी बाईकचा वापर करतो आणि टाइम स्लॉट थोडा ट्रॅफिकच्या आधी करण्याचा प्रयत्न करतो तुम्ही बॅचलर आहेत ना तुम्ही कंपनीत राहायला हरकत नाही कंपनीच्या जवळच देशमुख साहेब यांच्यासाठी स्पेशल फॅसिलिटी करायला पाहिजे तू तर मित्र इथंच राहायला पाहिजे ट्रॅफिक नको काहीच नको <laughs> मी इकडे जवळ राहतो तुला काही ट्रॅफिकचा त्रास नाही नाही एवढा काही नाही एक ते दीड ओके फाईन या नोटवरती आपण थांबूया कुठल्याही शहराची ओळख ही त्याच्या पायाभूत सुविधेमुळे होत असते ठीक आहे पुढे बदलतंय आता पुण्यासारख्या शहरामध्ये चाळीस एक चाळीस स्क्वेअर किलोमीटरचा हा सगळा भाग आहे वारेमाप बांधकामं सुरू आहेत लोकप्रतिनिधी आता काही बदल करण्याच्या भूमिकेत आहेत पोलिसांनी खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याचं प्रेझेंटेशन तुम्ही एन डी टीवरती बघणारच आहात पण ही समस्या फार गंभीर आहे ती फ्रस्ट्रेट करते लोकांना मी खूप सिनियर सिटीजनचे कॉल्स घेतो आय टी सेक्टर मुद्दा म्हणून निवडला कारण ती पुण्याची आता नवी तयार झालेली ओळख आहे पण पुणे शहराचं जे काही देश ते असलेलं कर्तृत्व ते टिकवायचं असेल तर इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधीनं ह्या राज्यात चालवणाऱ्या राज्यकर्त्यांनी फक्त स्मार्ट सिटी वगैरे म्हणून चालणार नाही ती किती खोटी गोष्ट आहे ती दोन पुराणीच ते दाखवून दिलेलं आहे पुढाकार घ्यायला हवा आणि तो तातडीनं घ्यायला हवा अन्यथा पुण्याची आत्ताची प्रतिमा एक वस सिटी वेगळ्या कारणामुळं जी आहे त्याच्यात आणखी भरच पडणार आहे आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण इथलं ट्रॅफिक असेल कॅमेरामन निकंदन माने राहुल कुलकर्णी एन टी व्ही मराठी पुणे थँक्यू